नमस्कार, मी विनायक सावंत आपणापुढे आज अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे आणि त्या विषयासंदर्भात अनेक बाबी आपणासमोर मी आज स्पष्ट करणार आहे. तो विषय आहे नातेपुते नगरपंचायत विकास आराखडा व प्रस्तावित जमीन वापर आराखडा. या संदर्भात अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी भाग एक लाईव्ह केला होता. त्यामध्ये अनेक विषयासंदर्भात मी माहिती दिली होती. त्यानंतर सात अकरा दोन हजार चोवीस रोजी म्हणजे साधारणतः तीन महिन्यानंतर लगेच भाग दोन केला होता. त्यानंतर तीस तारखेला म्हणजे आज भाग तीन सकाळी नऊ वाजता करणार होतो, परंतु काल नातेपुते नगर पंचायतकडून मेसेज आला की तीस तारखेला म्हणजे आज साडेनऊ वाजता नातेपुते नगरपंचायत कार्यालयात विकास आराखड्यासंदर्भात जे हरकतीदार आहेत आणि पत्रकार आहेत यांची मीटिंग होणार आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलं. ते अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी म्हणजे सकाळी साधारणतः साडे अकराच्या आसपास ते निरोप देण्यात आला. काल काल सकाळी साडे अकराच्या आसपास निरोप देण्यात आला. त्यानंतर काही लोक लाईव्ह आली, त्यानंतर लोक लाईव्ह आली, काही लोकांनी त्यानंतर फेसबुक व्हॉट्सअपला अनेक गोष्टी सोडल्या. त्याचबरोबर गेले पाच महिन्यापासून म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आठव्या महिन्यापासून आठवा मा आठ नऊ दहा अकरा बारा आणि जानेवारी ह्या साधारणतः पाच महिन्याच्या कालावधीमध्ये दोन वेळा मी लाईव्ह केलं. त्याच्या अगोदर कुठलाही नेता, कुठलाही राजकीय पक्ष ह्यामध्ये उतरला नव्हता. परंतु ज्यावेळेस राजकीय नेते यामध्ये उतरले त्यावेळेस अनेक गोष्टी समोर आल्या, अनेक चर्चांना उधाण आले, अनेक गोष्टी झाल्या. त्याचबरोबर काही व्यक्तींनी रिक्षा पुकारून त्या संदर्भात लोकांना जागरूक करण्याचं काम केलं. ते रिक्षा पुकारण्यासाठी अनेक लोकांनी सहकार्य केलं असेल, तो भाग एक महत्त्वाचा आहे. किंवा लोक त्यांच्याकडे गेले असतील की आपण आमच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, कारण शिंदे शिवसेना शिंदे गटाचे नेते राजकुमार हिवरकर साहेब यांनी रिक्षा पुकारली आणि त्या माध्यमातून त्यांनी लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला आणि आवाहन केले की आपण संपर्क साधा त्यांना. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अक्षय भांड साहेब यांनीही तो विषय घेतला, त्यांनीही त्या संदर्भात प्रयत्न सुरू केले. ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या घडामोडी किंवा ह्या महिन्याच्या कालावधीमध्ये एक महिन्याच्या कालावधीमध्ये या सगळ्या घटना अतिशय तीव्रतेने पुढे आल्या. त्या संदर्भात माझं जे सेकंड लाईव्ह होतं भाग दोनचं, त्यामध्ये मी सांगितलं होतं भाग तीन ज्यावेळेस सुनावण्या होतील त्यानंतर घेतला जाईल. त्या संदर्भात नऊ आणि दहा तारखेला सुनावण्या घेतल्या गेल्या आणि त्या सुनावण्या घेतल्यानंतर त्या सुनावण्या घेण्यासाठी सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे हिवरकर साहेबांनी नगररचना विभागाला जाऊन प्रत्यक्षात पत्र देऊन त्या सुनावण्या तात्काळ घेण्यासाठी तसं निवेदन दिलं आणि त्यानुसार त्या घेण्यात आल्या नऊ आणि दहा तारखेला. त्यामुळं काय झालं की पहिली जी प्रक्रिया होती भाग एकमध्ये मी तुम्हाला सांगितलेली की पहिलं डी पी प्लॅन म्हणजे विकास आराखड्यासाठी जी काही गोष्ट करण्यात आली होती, त्यानंतर दुसरी गोष्ट करण्यात आली, नकाशा लावला गेला, मग दोन घटना घडल्या गेल्या आणि त्यानंतर ही तिसरी घटना की सुनावणी म्हणजे आपली जी नगर विकास डी पी प्लॅन तुम्ही ज्याला म्हणतात ते तिसऱ्या प्र तिसऱ्या स्टेपमध्ये गेलं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि नंतर तिसऱ्या स्टेपमध्ये गेल्यानंतर मग सुनावण्या झाल्यानंतर सुनावण्या ज्यावेळेस मांडल्या गेल्या त्यावेळेस काही राजकीय दावे किंवा हरकती काय असतील ते त्यामध्ये दिसू लागलं आणि त्या संदर्भात अनेक चर्चा, अनेक राजकीय वा राजकीय विरोध ज्यावेळेस दिसायला लागले आणि बरेच गावामध्ये चर्चा व्हायला लागली. त्यानंतर नातेपुते नगरपंचायतीने आज म्हणजे तीस जानेवारी रोजी एक साधारण एक मीटिंग घेण्याचा निर्णय घेतला आणि त्या संदर्भात सकाळी साडेनऊ वाजता ती मीटिंग ठेवण्यात आली. त्या मीटिंगमध्ये माझं जे सकाळचं नऊचं लाईव्ह होतं ते मी पोस्टपॉन्ड केलं एक वाजता, परंतु मीटिंगला बराच कालावधी लागला, साडे अकराच्या आसपास वेळ गेल्यामुळं त्यानंतर मला थोडासा ह्या मीटिंगच्या संदर्भात जे काय होते त्यानंतर माझी भूमिका मला एक वाजता मांडायची होती, त्यामुळं मलाही थोडा त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं अपेक्षित होतं, म्हणजे आज घडलेल्या गोष्टीचा. त्यामुळं त्याचं चित्रीकरणसुद्धा केलं गेलं आणि त्यानंतर त्या सगळ्या चित्रीकरणाचा अभ्यास केल्यानंतर म्हणजे व्हिडिओ केल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये प्रत्येकाचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर काही गोष्टी माझ्यासमोर आल्या आणि त्या गोष्टी अतिशय धक्कादायक आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की जी सभा घेण्यात आलेली होती त्या सभेमध्ये नगरपंचायतचे अधिकृत नगरसेवक किंवा नगरसेविका, अधिकृत म्हणतोय, हे सातच उपस्थित होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आज आपण तिथं कायदा, शासन, नियम हे असं आहे ते तसं आहे ह्या सांगण्यासाठी आलं असताना कुठेतरी आपण इतर कायदेही आपण तोडत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही एखादी सर्वसाधारण सभा घेतल्यानंतर जी प्रोसिडिंग करण्यासाठी तुम्ही पेपरमध्ये बातमी देता, नोटीस काढता, त्या पद्धतीची नोटीस नगरपंचायतने का काढली नाही? ती नगरपंचायतने ती नोटीस काढणं अपेक्षित होतं किंवा ती नोटीस काढ काढ काढली पाहिजे होती. इतर वेळेस तुम्ही नोटीस काढून लावता, डी पी प्लॅन केलेला आहे, आरक्षण हे केलेलं आहे, नकाशा लावलेला आहे, ते केलेलं आहे, राजपत्रित करता तुम्ही सगळं. तसंच ह्या संदर्भात सुद्धा तुम्ही एक नोटीस काढणं अपेक्षित होतं आणि ते पेपरच्या माध्यमातून थोडी प्रसारित करणं होतं. त्यामुळं जे काय अजून लोक आहेत जे बाधित होतात, जे हरकती घेऊ शकल्या नाहीत, ते लोकंसुद्धा तिथं हजर राहिले असते आणि त्यांनाही ते कळलं असतं, असं मला वाटतं. आता ते करणं न करणं हे आपल्या हातात आहे, कारण आपण सत्ताधारी आहे. आपल्या सत्ताधारी विरोधक ह्यामध्ये त्यांना तो निर्णय घेण्यासाठीच लोकांनी जनतेतून तुम्हाला लोकप्रतिनिधी इथं नेमलेला आहे. त्यामुळं तुमचा तो अधिकार आहे की तुम्ही काय करायचं. जे मला वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट, मुख्याधिकारी साहेब तिथं उपस्थित नव्हते, नंतर उपस्थित असले पाहिजे असं लोकांमधून ज्यावेळेस आलं त्यावेळेस त्यांना तिथं उपस्थित राहण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं आणि त्यानंतर तिथं मुख्याधिकारी साहेब आले. त्यानंतर मुख्याधिकारी साहेबांनी त्यांच्या दहा सा नऊ ते दहा मिनिटाच्या त्या ह्याच्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या की तो डी पी प्लॅन जो आहे तो डेव्हलप टाउन प्लॅनिंग जे डायरेक्टर असतात त्यांच्यामार्फत ते एजन्सी नेमण्यात आली, त्या एजन्सीमार्फत ते झालं, मग ते गोपनीय पद्धतीनं ते लिफाफ्यामध्ये आलं, मग ते सभागृहापुढं मांडलं, त्यानंतर ते आम्ही ओपन केलं, मग ते आम्ही लावलं, त्यानंतर ठराव केले की सगळ्यांनी हरकती घेण्यासाठी या असतील तर ह्या तारखेपर्यंत हरकती देऊ शकता. त्यानंतर ती समिती आली, समिती हिवरकरांच्या माध्यमातून ती समिती आली, तिसरी स्टेप तयार झाली. म्हणजे आता कायदेशीर पेज तयार झाला की आता तुमची हरकती घेतल्या आहेत, त्या हरकतीवर दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अहवाल सादर करून परत नगरपंचायतकडे आणायचा असतो, म्हणजे नगरपंचायतच्या सभागृहापुढे मांडायचा असतो.
मग ती समिती परत काय सूचनामध्ये काय चेंजेस करता येतात का, बदल करता येतात का, त्यानुसार मग त्याच्यामध्ये काय बदल करता येऊ शकतो का, ते तिथं मांडू शकतात, अशा पद्धतीचं आहे. त्याचबरोबर ह्या समितीला किती बदल करता येऊ शकतात, समजा पंचवीस ठिकाणी सव्वीस ठिकाणी आरक्षण पडलं असेल, आरक्षित झाले असतील जागा, तर तिथल्या दोनच बदल करता येतात. अशा काही गोष्टी त्या आजच्या चर्चेमध्ये तिथे दिसल्या, बारीक बारीक गोष्टी ज्या लोकांच्या लक्षात आल्या नाहीत, परंतु ते मी पिकआउट पिकआउट केल्या आणि अनेक प्रश्न तयार झाले. काही लोक म्हणायचे आराखडा रद्दच होणार आहे, काही लोक म्हणायचे चेंजेस करता येतात, रद्द होत नाही. म्हणजे हे म्हणणारे लोक सुद्धा एका विषयावर ठाम नाहीत की रद्द होणार की त्यामध्ये बदल होणार. त्याच्यामुळं माझ्या मनामध्ये क्वेश्चन तयार झाला, प्रश्नचिन्ह तयार झालं. नक्की हा विकास आराखडा रद्द करणार आहे का त्यामध्ये चेंज बदल करण्याचे काय सुचवलं जाणार आहे, अशा पद्धतीचा ठराव नगरपंचायत तीन तारखेला करणार आहे, येणाऱ्या तीन तारखेला करणार आहे, अशा पद्धतीचं सांगण्यात आलं. मग ठराव मांडणार आहे, काय ठराव मांडणार आहे की आरक्षण जे पडलेलं आहे किंवा जे डी पी प्लॅन तयार झालेला आहे तो रद्द करण्याचा ठराव करणार आहे का त्यामध्ये बदल करण्याचा ठराव करणार आहे, हा एक प्रश्न आहे. तो आपल्या तीन तारखेला समजेल ठरावामध्ये त्यांच्या. त्याचबरोबर व्यासपीठावरती अनेक लोक होती, मग ते व्यासपीठ नक्की नगरपंचायतचं होतं का राजकीय व्यासपीठ होतं, हा एक प्रश्न निर्माण झाला. त्यामध्ये त्या त्या स्टेजवर असणाऱ्या एका व्यक्तीकडून असं सांगण्यात आलं की इथं राजकीय स्टेज नाही, त्यामुळे इथं राजकारण कोणी करू नये, एकाने राजकारण केलं दुसऱ्याने राजकारण केलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं तिथं वातावरण तयार झालं. म्हणून ज्या ज्या लोकांच्या जागा आरक्षित होतात किंवा ज्या ज्या लोकांच्या जागेतून रस्ते किंवा जे काही आरक्षित होत असेल अशा लोकांना एक माझं विनंती आहे, सांगणं आहे की ऑलरेडी तुम्ही हरकती दिलेल्या असतील आणि काही लोकांना माहीत नसेल की बाबा हरकत द्यायच्या होत्या किंवा तुमच्या तिथून जाते आणि तुम्हाला हरकती द्यायला वेळ मिळाला नसेल, तर ह्यासाठी काही अधिनियम कायदे हे असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. डेव्हलपिंग प्लॅन त्याचा ड्राफ्ट तयार करताना काही नियम असतात, रूल असतात. ह्या गोष्टीविषयी मी अगोदरच्या पार्ट वन पार्ट टूमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आता पा पार्ट थ्रीमध्ये ते सगळं विश्लेषण मी करणार होतो, परंतु आजच्या ह्या मीटिंगमुळं हा पार्ट थ्री आणि अजून एक पार्ट फोर चार करण्याची वेळ आपल्याला आली. त्याला कारण असं आहे की कुठलीही गोष्ट करताना आपल्याला सगळ्या लोकांचा विचार केला पाहिजे. म्हणजे नगरपंचायत काय भूमिका घेते, नगरपंचायत जर पॉझिटिव्ह भूमिका घेत असेल तर त्याचा विचार पण आपण केला पाहिजे.
आता नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब म्हणतात की ह्यामध्ये आमचा कुठलाही जास्त रोल नाही, तर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग यांच्याकडून एजन्सी नेमली, त्या एजन्सीनं ती केलं, ते गोपनीय पद्धतीने आमच्याकडे आलं, अशा पद्धतीने झालं. त्याचबरोबर मुख्याधिकारी साहेबांना त्या ठिकाणी माजी नगर उपाध्यक्ष म्हणजे जे आता नगरसेवक आहेत देशमुख साहेब यांनी सूचना करण्यास सांगितले की शिवसाहेब तुम्ही सांगावं की आम्ही ह्याच्यामध्ये आमचा कुठला रोल नाही. तेव्हा शिवसाहेबांनी सुद्धा सांगितलं की ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आमचा रोल नाही, म्हणजे हे जे एकोणीस जण आहेत नगरसेवक नगरसेविका ह्यांचा कुठलाही ह्याच्यामध्ये रोल नाही, त्यांनी कुठंही जाणून बुजून आरक्षण पाडलेलं आहे किंवा घेतलेलं आहे केलेलं आहे अशा पद्धतीचं त्यांनी केलेलं नाही, तर वरूनच डायरेक्टर टाउन प्लॅनिंग करूनच हे सगळं झालेलं आहे अशा पद्धतीने त्यांच्याकडून सांगण्यात आलं. म्हणजे जे एकोणीस जण आतमध्ये आहेत, जे लोकप्रतिनिधी म्हणून ते निवडून दिलेले आहे जनतेने, त्यांनी त्यात काय केलं नाही असं मान्य शिवसाहेबांकडून सगळ्या लोकांपुढं सांगण्यात आलं. आणि त्यांच्या शब्दामधून असंही आलं की एवढ्या सगळ्या लोकांपुढं मी खोटंही बोलणार नाही असं एका ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात आलं. त्याचबरोबर काही राजकीय नेत्यांकडून असं सांगण्यात आलं की नातेपुते शहरातले जे काय राजकीय नेते असतील त्यामध्ये त्यांनी नाव घेतलं, बाबाराजे देशमुख असतील, मामा पांढरे असतील, अतुल पाटील असतील, आप्पासाहेब भांड यांच्याकडून ते सांगण्यात आलं की बाबाराजे देशमुख असतील, अतुल पाटील असतील, मामासाहेब पांढरे असतील यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टींना ठराव करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल अशा पद्धतीचं सांगण्यात आलं. म्हणून आपणाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे की कुठलंही काम करत असताना ह्याच्यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे. त्यामुळं माझी भूमिका जी पहिल्यापासून होती, सुरुवातीला मी भूमिका घेतली होती अठरा आठ दोन हजार चोवीसला, त्या भूमिकेशी आणि त्यानंतर परत नोव्हेंबरमध्ये एक भूमिका मी घेतली होती, म्हणजे भाग एक मी अठरा आठला केला होता लक्षात घ्या, आणि दुसरा भाग मी सतरा अकराला केला होता आणि आता नंतर तीस एकला करणार होतो, ते आता मी केलेला आहे. म्हणून ह्या सगळ्यामध्ये अनेक शंका माझ्या समोर तयार झालेल्या आहेत. या सगळ्या शंका अनेक गोष्टी आहेत. जनतेमधून सुद्धा विचारणा होती, चर्चा झाली की नक्की तर राजकारण सुरू होतं का आमचं प्रश्न सोल्युशन करणं होतं हेच लक्षात आलं नाही. त्याबरोबर एका सदस्याने बरडकर म्हणून एक सदस्य होते, त्यांनी माईकवरती, त्यांचं नाव उत्तम बरडकर साहेब आहेत, तर त्यांनी असं सांगितलं की हे आता ड्राफ्ट तयार झालेला आहे, म्हणजे हे आता कायदेशीर बाबीमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे आता हायकोर्टामध्येच आपल्याला आपल्या न्याय मागावा लागेल, त्यामुळे ह्यांच्याकडून काय होणार नाही, हे कसं काय आम्हाला सांगतात, काय करतात, अशा पद्धत प्रश्न सुद्धा त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आला. म्हणून ह्या सगळ्या आजच्या चर्चेचं, त्या मिटिंगचं स्वरूप आणि मी अगोदर एक दोन फेसबुक लाईव्ह केले होते, त्या सध्याच्या सगळ्याचं एक विश्लेषण म्हणून एक थोडेसे काही मुद्दे मी तुम्हाला इथे सांगतो की ह्यातून काही लोक म्हणतात की तो रद्द करायचा आहे, असा ठराव आम्ही करणार आहे डी पी प्लॅन. काही लोक म्हणतात त्यामध्ये बदल करायचा आहे, तर नातेपुते नगरपंचायतचे सेवक म्हणतात की डायरेक्टर टाउन प्लॅनिंगने केलेला आहे, वरिष्ठ अधिकारी असतात, आम्ही त्यात काय केलेलं नाही, फक्त आम्हाला चेंजेस सुचवता येतात त्यामध्ये. त्याचबरोबर शिवसाहेबांचे दोन शब्द अजून एक त्यात लक्षात आले की जर एखादी जागा आरक्षित होत असेल तर त्याचं ते शासन त्याचं पैसे काय असेल ते तुमचं मोबदला देणार, असे ते म्हणले, शासन देणार. आणि त्यानंतर म्हणतात शासन देऊ शकत नाहीत, आम्हाला नगरपंचायतच्या त्यातून ते पैसे द्यावे लागणार, असे दोन स्टेटमेंट त्यांचे आले. म्हणजे कुठेतरी एक दुहेरी भूमिका ह्यांच्यामधून सगळ्यामध्ये समोर करते. हे मी बोलतोय म्हणजे त्या संदर्भात पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून मी बोलतोय. त्यामुळं लोकांची दिशाभूल होऊ नये, लोकांना फ्रस्ट्रेशन ह्या माध्यमातून तयार होऊ नये, त्यामुळं माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण ह्यासाठी आपल्या वकिलाचे सल्ले आपण घ्या, वकील चांगल्या वकिलाचे सल्ले घ्या. इतर ठिकाणी कशा पद्धतीनं ह्या संदर्भात काय निर्णय झाले असतील, तुमचे ओळखीचे लोक असतील, पाहुणे असतील, अशा ठिकाणी अशा पद्धतीने काय घटना घडल्या असतील त्यांचा अभ्यास करून व्यवस्थितरित्या आपण हे उतरलं पाहिजे. राजकीय लोकांना त्यांचं राजकारण करू द्या, त्यातून त्यांना जे करायचं आहे ते सक्सेस करू द्या, चांगलंच आहे, त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, त्याबद्दल कुठलाही डाऊट नाही. आणि हे पण तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी शरद आपले अजितदादा गटाचे अक्षय भांड असतील साहेब, त्यांनी मला सुद्धा या संदर्भात फोन केला होता गेल्या आठवड्यात तेवीस मला वाटतं एकवीस जानेवारीच्या आसपास केला होता की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे डी पी प्लॅनसाठी, असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर ह्या गोष्टीसाठी जे काय माझ्याकडे काय जे अवेलेबल पुरावे ठराव काय असतील हे सगळे आता लवकरच एक आमरण उपोषणाची भूमिका ह्या संदर्भात तीन तारखेच्या पुढे मी घेईन. त्या संदर्भात ज्या ज्या लोकांना हे बाधित होते ह्यासाठी नाही तर डी पी प्लॅन हा कायद्यानुसार जो काय अधिनियम असेल, कलम असेल, कायदा असेल, रूल असेल, त्या रूलनुसार त्या डेव्हलपिंग प्लॅन झाला पाहिजे.
ज्यावेळेस एखादी गोष्ट कायद्यानुसार, रूलनुसार, ॲक्टनुसार होत असते त्यावेळेस कुणालाही त्यामध्ये काय करता येत नाही. त्यामुळे माझी जागा जाते, माझी जागा, तर विचार करा तुम्ही, जर एकाच्या एकाच्या जागेमधून जर एखादा रस्ता जात असेल या डी पी प्लॅनचा, तो म्हणत असेल की माझ्या इथून रद्द केला पाहिजे, मग तो रस्ता कुणाच्या तरी जागेमधून जाणार आहे, हवेतून जाणार नाही. त्यानंतर तो व्यक्ती काय म्हणणार, आता माझ्या जागेमधून मी जाऊन देणार, परत ते लोक तयार होणार. म्हणजे ह्या दीडशे लोक असतील, एकशे अठ्ठेचाळीस अर्ज गेलेले आहेत तिथं हरकतीचे, त्या लोकांचं बदल करून जर दुसऱ्या ठिकाणी जर ते आपण करण्याचा प्रयत्न केला तर ते जिथं पडलंय परत ते लोक का विरोध करणार नाही, ह्याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. त्यामुळे ही जी धग आहे ही सारखी धगधगत राहणार आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये तेल टाकण्याचं काम, त्याला अजून फुंक मारून भडकवण्याचं काम काही लोकांकडून होऊ नये, ह्यासाठी कायदेशीर बाब तर तुम्ही करताय, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढताय, त्याबद्दल कुठली डाऊट नाही. आज माझा प्रश्न आहे की नगर विकास असेल किंवा आता त्या लाईव्हमध्ये किंवा त्या ज जी काही रिक्षा पकडली त्यामध्ये असं सांगण्यात आलं की शिंदे गट, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल आणि भाजप असेल, ह्या ती तिन्ही पक्षाचं सरकार आहे. जर करायचं असेल ना, होतंय, तुम्हाला वाटतंय ना राजकीय पातळीवर होतंय, ते राजकीय पातळीवर सगळं कॅन्सल होतंय असं राजकीय लोक आज बोलले, त्या त्या राजकीय व्यासपीठावर बोलले, त्यांना माझं आव्हान आहे, माझं त्यांना आव्हान आहे, माझी विनंती आहे, होतंय ना लगेच आपण उद्या परवा दोन दिवसामध्ये जाऊन या, काय ते नगरपंचायत ठराव बिराव काय करू नका, डायरेक्ट जाऊन या. आणि जरी वाटलं तुम्हाला तीन तारखेचा ठराव करून तुम्हाला तिथं जायचं आहे, लगेच जावा आणि लगेच रद्द होतंय करू नका. चेंज झाला चेंज झाला म्हणजे कुठं दुसऱ्याच्या ठिकाणी आरक्षण पडणार आहे, दुसऱ्याच्या जागेतून रस्ता जाणार आहे, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. ते परत लोक तयार होणार विरोधाला, काय करणार, परत त्यांनी विरोध केला तुम्ही दुसरे टाकणार, म्हणजे ही पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं जे कायद्याला धरून असेल, नियमाला धरून असेल, शासकीय नियमाला धरून असेल, त्याच पद्धतीने झालं पाहिजे. म्हणजे कुणावरतीही विनाकारण अन्याय झाला नाही पाहिजे, कारण कायदा सगळ्यासाठी सारखा असतो. त्यामुळं प्रत्येकाने कायद्याला काय अपेक्षित आहे त्यानुसार केलं पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीतून अनेक शंका माझ्या मनामध्ये निर्माण झाल्या असल्या कारणाने मी स्वतः ह्या डी पी प्लॅन ज्यांनी कुणी केला असेल, ज्या एजन्सीने केला असेल किंवा डायरेक्टर टाउन प्लॅनिंगने केला असेल, तर ह्या डी पी प्लॅनच्या संदर्भात हा कायद्यानुसार झालेला आहे का, नियमानुसार झालेला आहे का, ह्याच्या चौकशीसाठी मी पत्र देणार आहे. ह्या दोन दिवसामध्ये मी वैयक्तिकरित्या पत्र देणार आहे.
वेळ आली तर हे डेव्हलपिंग प्लॅन कशा पद्धतीने झालेलं आहे, खरंच नियमाप्रमाणे झालेलं आहे का नाही, ह्यासाठी चौकशी झाली पाहिजे आणि त्यासाठी चौकशी करायसाठी मी पत्र देणार आहे, हे या माध्यमातून आपणाला सांगतो. त्यामुळे सत्य बाहेर आलं पाहिजे, काय सत्य आहे ते लोकांपुढं आलं पाहिजे आणि त्यासाठी ही होणं अपेक्षित आहे, त्याची चौकशी होणं अपेक्षित आहे. नक्की यात दोषी कोण आहे, कुणी हे सगळं केलेलं आहे, नियमाने केलेलं असेल तर त्यात बदल होणं शक्यच नाही. जर नियमाने असेल तर बदल कसा होणार, चेंज कसा होणार, ह्या पण एक प्रश्न आहे. ते रद्द होत असेल तर रद्द कसं काय केलं जातं, नियमाने होते तर मग रद्द कसं काय होते, अनेक गोष्टी आहेत. म्हणजे लोकांच्या दिशाभूल करायचं काम ह्या लोकांनी करू नये. मग नियमाने होत होतं तर तुम्ही नियमाच्या बाहेर करून केले का, म्हणून तुम्हाला आज मिटिंग घ्यायची वेळ आली. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण घाबरण्याचं कारण नाही. ह्या संदर्भात जे काय होईल ते तीन तारखेला चांगलंच होईल हीच अपेक्षा करतो. आणि तीन तारखेनंतर तात्काळ संबंधित सत्ताधाऱ्यांनी जे आता राज्य आणि केंद्र सरकारमध्ये सत्ता आहे या तिन्ही पक्षांनी जे पुढाकार घेतलेला आहे त्यांना माझी विनंती आहे, आपण घेतलेला निर्णय अतिशय चांगला आहे, आपण तात्काळ जाऊन ह्या संदर्भात कशा पद्धतीने निर्णय घेता येतो तो लवकरच घेण्यात यावा. कारण लवकरच या संदर्भात चौकशी लावण्याचा लावण्यासाठी मी पत्र देणार आहे, त्या डी पी प्लॅनची चौकशी झाली पाहिजे की ते शासन नियमानुसार झालेलं आहे का नाही. त्याचबरोबर वेळ आली तर यासाठी लोकशाही मार्गानं जे काय आमरण उपोषण करण्याची वेळ आली तर तेही करण्याची माझी तयारी आहे. त्यामुळे नातेपुते नगरपंचायतला कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर शासन नियमाच्यानुसार च्या बाहेर करण्याचं कुठलंही कृत्य केलं करून दिलं जाणार नाही, हीच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. तीन तारखेनंतर पार्ट फोर हे तुमच्यासाठी आणला जाईल आणि त्यानंतर जी ठाम भूमिका आहे ती तुमच्या समोर आणली जाईल. पण त्याच्या अगोदर ह्या डी पी प्लॅनच्या बाबत चौकशी झाली पाहिजे, त्यासाठी पत्रव्यवहार मी संबंधित विभागाला करणार आहे. या माध्यमातून मी तुम्हाला आज सांगतो. दोन दिवस दोन दिवसानंतर पत्र दिल्यानंतर मी ते सोशल मीडियावरती शेअर करीन आणि ते तुम्हाला पाठवीन. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.